कष्टाविना फळ नाही किंवा यत्ने तो देव जाणावा. समर्थ रामदासांनी जगाला संदेश देताना प्रयत्न हाच परमेश्वर मानला आहे. यशप्राप्तीसाठी सतत प्रयत्न करणं म्हणजे देवाची उपासना करणं होय. वल्ले मारल्याशिवाय नाव पैल तरी जात नाही. प्रयत्नवादी माणूस दैवावर कधीच विश्वास ठेवत नाही. दैववादी मनुष्य दे रे हरी पलंगावरी या भूमिकेचा असतो, तर प्रयत्नवादी मनुष्याची निष्ठा कर्तृत्वावर, परिश्रमावर असते. परमेश्वर त्यांना नेहमीच मदत करतो जे प्रयत्न स्वतः करतात त्यांना. आळशी लोकांना यशप्राप्ती होत नाही, उलट आळसे कार्यभाग नसतो. अंतराळवीरांनी कल्पना चावला, सुनीता विल्यम्स, क्रिकेटपटू सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर हे जे होऊन गेलेले आहेत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, अशा कितीतरी लोकांनी, थोर व्यक्तींनी स्वकर्तृत्वावर आणि अथक परिश्रमाने यश मिळवलेलं आहे. यश हे एक ईश्वराचेच रूप आहे. जन्माला येणं दैवाच्या हाती असलं तरी कर्म करणं आपल्याच हातात आहे. विद्यार्थ्यांनी यशप्राप्तीसाठी नियमित अभ्यास करणं, अभ्यासातील सातत्य, चिकाटी आपल्याला यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आपण नेहमी लक्षात ठेवायला हवं काय, कष्टाविना फळ नाही किंवा यत्ने तो देव जाणावा. म्हणजे समर्थ रामदासांनी जगाला दिलेला संदेश, प्रयत्न हाच परमेश्वर सत्कर्मी लागेल असं म्हणायला काहीच हरकत नाही. धन्यवाद.